नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय चर्मकार महासंघ अकोला जिल्हा महिला आघाडी वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मकर संक्रांती हळदी कुंकू निमित्त दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता प्रमिलाताई ओक हॉल अकोला येथे महिला मेळावा आयोजित केला असल्याची माहिती विश्रामगृह अकोला येथील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये श्री गजानन भटकर, रामाभाऊ उंबरकर, पांडुरंग वाडेकर, प्रवीण चोपडे, संज्योतीताई मांगे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. यावेळी छायाताई इंगळे, लीनाताई जिम, आशाताई चंदन, वनिताताई गवई, रेखाताई उंबरकर, शांताताई वाडेकर, मंगलाताई चोपडे, वर्षाताई चिमणकर, वंदनाताई कांबळे या उपस्थित होत्या.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ अकोला जिल्हा, मी संज्योती मांगे, प्रभारी जिल्हाध्यक्ष. येत्या 8 फेब्रुवारी रोजी प्रमिलाताई ओखाल येथे महिला मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. संक्रांती हा सण महिलांचा आवडीचा सण राहतो. आपण महिला मेळावा हा प्रत्येकजण ग्रामीण भागामध्ये खूप छोटेखानी स्वरूपामध्ये करतात, पण आमचा उद्देश हा आहे की ग्रामीण भागातल्या महिलांना कुठेतरी आपण अकोल्यामध्ये शहरामध्ये आलं पाहिजे. शहरामध्ये आल्यानंतर आपल्याला कुठेतरी स्टेज मिळाला पाहिजे. त्या हिशोबाने आमचे जे विदर्भ प्रमुख आहे श्रीयुत गजानन भाऊ भटकर आणि आमच्या कार्यक्रमाचे जे उद्घाटक आहे बबनरावजी घोलप, तसेच आमच्या राष्ट्रीय अध्यक्षा सरोजताई बिसुरे, नंतर राष्ट्रीय प्रवक्ता रवींद्रजी राजूसकर, नंतर आमचे रामाभाऊ उंबरकर आहे, आमचे जिल्हाध्यक्ष प्रवीणदादा चोपडे आहे. या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आयोजनामध्ये या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही दरवर्षी करत असतो. यावर्षी प्रमिलाताई ओखाल येथे केलेलं आहे. आणि या मेळाव्याचा उद्देश हा आहे की ग्रामीण भागातल्या महिलांना आम्ही जे बचत गटाचे जे स्टॉल लावून देणार आहे, त्या बचत गटाच्या स्टॉलमधून त्यांना कुठेतरी रोजगार निर्मिती व्हावी आणि ती रोजगार निर्मिती करताना बाया रोजगार निर्मिती म्हणजे बचत गटाचे स्टॉल लावतात, सर्व करतात, पण त्याच्यापुढे त्यांच्या मालाला विक्री आपण कशा प्रकारे द्यायची, त्या मालाचे विक्री करण्याचे जे धडे आहे त्या धड्याचं स्वरूप आम्ही या महिला मेळाव्यामध्ये सादर करणार आहे की जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल.
सर्व जाती पोटजातीतील महिलांना आवाहन करते की येणाऱ्या 10 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने महिला मेळावा आयोजित केला. त्या अनुषंगाने महिलांना एक वेगळे स्वतंत्र स्थान मिळावे व सामाजिक तसेच व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावे व समाज एकत्रितपणे होण्यास मदत होते. तरी पुन्हा मी एकदा आवाहन करते, आपण सहकुटुंब सहपरिवार या मेळाव्याला उपस्थित द्यावी ही नम्र विनंती. कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.